नमस्कार, आज मी आपल्याला पौष्टिक आणि रुचकर अशी मस्त रेसिपी बनवून दाखवणार आहे, जे की सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्यासाठी व मुलांच्या डब्याकरिता किंवा पिकनिकसाठी सुद्धा बनवून देऊ शकता. कारण की हा पराठा 3 ते 4 दिवस तर टिकतोच, पण तितकाच मऊ लुसलुशीत राहतो, जसं की आत्ताच बनवलाय. चला तर मग अगदी परफेक्ट मापात ते कसं बनवायचं ते पाहूया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात घेऊ 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 12 ते 13 लसूण पाकळ्या आणि 1 इंच अद्रक. इथं लसूण व आलं थोडं जास्तच वापरा, मात्र मिरच्या आवडीनुसार घ्या. शेवटी 2 चमचे पाणी टाकून यांची अगदी स्मूथ पेस्ट बनवू. हे पहा, अशी स्मूथ पेस्ट बनली पाहिजे. असं स्मूथ पेस्ट का बनवायचं हे मी पुढे सांगते. चला आता पराठ्यासाठी पीठ मळून घेऊ. त्यासाठी मी इथं एका पसरट भांड्यात मेथीला स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतला आहे. आणि हा मेथीची फक्त पानं पानच घ्या, देठ घेऊ नका. यानंतर गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर मी ह्या कपाने 2 कप मेथी व 2 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्हीही एखादा कप किंवा वाटी किंवा ग्लास असं मापासाठी सेट करून पीठ व मेथी समान मापात घ्या. आणि 2 कप गव्हाच्या पिठासाठी अर्धा कप बेसन, म्हणजेच एका कपासाठी 1/4 कप बेसन व तसेच किसलेला अर्धा कप दुधी भोपळा. यामुळे मेथीचा करवटपणा तर बॅलन्स होतोच, पण त्याशिवाय पराठे आणखीनच मऊ नरम बनतात. पण तरीही तुम्हाला दुधी घालायचा नसेल तर स्किप करू शकता. यानंतर थोडी कोथिंबीर आणि बारीक चिरलेली 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, सोबतच मघाशी वाटलेली पेस्ट टाकूया. तर असं बारीक प्युरी केल्यामुळे याचा मस्त फ्लेवर पराठ्यामध्ये उतरतो व यामुळे पराठे खूपच टेस्टी बनतात. आता यात 4 चमचे तेल घातलं, तसेच अर्धा कप दही. हा दही थोडंसं आंबट असेल तरीही चालेल. आणि 2 चमचे तीळ, 1 चमचा ओवा, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, 1 लहान चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, यासोबत 2 चिमूट हिंग, शेवटी चवीपुरतं मीठ टाकून यात पाणी मिसळण्याआधी पिठात सर्व जिन्नसांना असं हाताने छान मिसळून घ्यायचं. एकदम लगेच पाणी टाकायचं नाही, कारण यात दही व तसेच आलं लसणाच्या पेस्टमध्येही पाणी आहे आणि मेथी व दुधीलाही पाणी सुटतं, म्हणून याला आधी असंच मळून घ्यायचं आहे. यांना व्यवस्थित मळून घेतल्यानंतर पिठाचा अंदाज घेऊन आवश्यकतेनुसार अगदी थोडं थोडं गरम पाणी टाकून पीठ मळून घ्या. लक्षात ठेवा, पीठ गरम पाण्यानेच मळा. तर याला चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं स्मूथ मळायचं आहे. हे पहा, असं छान स्मूथ पीठ मळून झाल्यानंतर याला ओल्या कापडाने झाकून 10 मिनिटं रेस्ट देऊया. 10 मिनिटानंतर यात बेसन असल्यामुळे हे पीठ थोडंसं चिपचिपीत असतं, म्हणून आवश्यकता वाटल्यास यावर तेलाचा हात फिरवून घ्या किंवा हाताला तेल लावून यातून मध्यम गोळा घ्यायचा आणि असा हाताने दाबून छान उंडा बनवायचा आहे.
यानंतर उंड्याला कोरड्या पिठात छान घोळायचं आणि मग लाटून घ्यायचं. आता थोडंसं महत्त्वाचं ते म्हणजे उंडा लहान घ्या आणि याला व्यवस्थित होईल तितकं पातळ लाटून घेण्याचा प्रयत्न करा, कारण हे पराठे जितके पातळ असतात तितकेच टेस्टी लागतात व स्टोअर करून 3 ते 4 दिवस ठेवले तरी हे छान मऊ लुसलुशीत राहतात. हे पहा, या पद्धतीने अगदी पातळ यांना लाटून घ्यायचं आहे आणि तुम्हाला वाटल्यास एकदाच असे सर्व पराठे लाटून ठेवा. आता याला भाजून घेऊया. लक्षात ठेवा, पराठा तव्यावर टाकण्या अगोदर तवा छान कडक गरम करून घ्यायचा आहे. तसेच हे पराठे पातळ असल्यामुळे पटकन भाजले जातात. असं भाजलेल्या भागावर थोडंसं जास्तच तेल किंवा तूप लावून छान भाजून घ्या. मी हे पराठे मुलाच्या पिकनिकसाठी बनवलेत म्हणून थोडंसं जास्तच तूप लावत आहे, म्हणजे हे खूप जास्त सॉफ्ट राहतील. तुम्हीही असं थोडंसं जास्तच तेल किंवा तुपाचा वापर करा. आणि यांना जर स्टोअर करून ठेवायचं असेल तर क्रिस्पी होईपर्यंत भाजू नका, अन्यथा लगेच खायचं असेल तर क्रिस्पी होईपर्यंत भाजलात तरीही चालेल. हे पहा, यांना किती मस्त सुरेख रंग आलाय व हे छान भाजलेतही. असे खमंग भाजले की यांना काढून घेऊ व याच रीतीने सर्व पराठे भाजून घ्यायचे. तर असे खूपच मऊ लुसलुशीत टेस्टी आणि हेल्दी पराठे दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणात बनवा किंवा मुलांच्या टिफिनला लोणचं लावून रोल करून द्या. कसंही खा, कशासोबतही खा, हे खायला एकदम चविष्ट व भन्नाट लागतात. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.